Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवानं सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधी हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळं त्या सुखरूप आहेत. हेलिकॉप्टर क्रॅश कशामुळं झालं याचं कारण समोर आलं नाही आहे. दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. त्याबरोबरच दोन्ही पायलट सुखरूप आहेत. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधी हे हेलिकॉप्टर क्रॅश झालं आहे. त्या महाडमधून बारामतीला जाणार होत्या, त्याआधीच हे हेलिकॉप्टर क्रॅश झालं आहे. हेलिकॉप्टर सुषमा अंधारे यांच्यासमोरच क्रॅश झालं. हेलिकॉप्टरचे तुकडे झालेत, त्या स्वतः त्यांच्या डोळ्याने बघत होत्या. या हेलिकॉप्टरमधून पायलट्सला सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. सुषमा अंधारे यांनी सांगितलंय, माझ्यासह कॅप्टन आणि असिस्टंट आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत, चिंता नसावी असं त्यांनी म्हटलं आहे.